म्हणणे एका सरपंच बोलले आता का गावात जी माहिती पोचली गेली तर बाहेरच्या शेतकऱ्यांपर्यंत माती पोच झाली, पण गावच्या शेतकऱ्यांना काल माती पोच झाली. आणि सरपंच सांगितलं तुम्ही आज 400 ट्रॉली टाकली बा, 100 भर टाकली, 90 भर टाकली, ते तुम्ही त्यांचे कागदपत्र घेतले का? त्यांचं 2 मीटर तुम्ही एकदा जाऊन चौकशी केली का? व त्यांचं ते ऍप मध्ये ऍप आहे, त्या ऍप मध्ये त्यांची ती अपलोड माहिती घेतली का त्यांनी? तेवढी त्यांना विचारावं आणि तेवढी ती माहिती आम्हाला दाखवावी.
त्यांचं म्हणणं आहे की 27 लोकांची मागणी अर्ज आला आणि 5 जणांनी फक्त 20 नमुन्याचा अर्ज आणून दिले.
हो, मग त्या पाच जणांना माती टाकली ना, त्यांना किती माती टाकली? ती चुकीची माहिती येत होती ना, चुकीची माहिती तुम्ही देऊ नका म्हणा. तुम्ही काल तिथं ट्रॅक्टर चालू झाले, काल त्या ट्रॅक्टर किती माती टाकली गेलेली ते जाऊन तुम्ही जाऊन चौकशी करू शकता.
म्हणजे सरपंचांनी जे सांगितलं, जेवढा आकडा सांगितला, जी प्रत्येक शेतकऱ्याची एवढी ब्रास माती गेली, म्हणजे ती कालच्या काल सर्व शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर कालपासून लागले होते,
हो, हा, कालपासून चालू झाले, एका
एकाच दिवसात
एका दिवसात टाकली.
दिवसामध्ये एवढी माती गेली कशी त्यांना? एवढ्या शेतकऱ्यांना एवढी माती गेली कशी काय
भाऊ सरपंच काय
साहेब साहेब
काल? आणि याच्या आधी ही माती बाहेर कशी करत
नाही, ठीक आहे, त्यांना
साहेब साहेब, हे आरोप आहेत. इथं इथं आहे बघा, 5/4/2025. आज तारीख किती आहे? 8 तारीख आहे. इथं हरिभाऊ जयराम शिंदे किती तारखेला दिले आपण? शेतकरी पण आहेत, त्यांची बाईट घ्या तिथं,
पुढे ते तुम्ही का?
शेतकऱ्यांची बाईट घ्या. इथं फक्त सर विरोध चाललेला आहे कामांना.
काय
हा बघा, इथं कोणत्याही प्रकारचा विरोध चाललेला नाही,
बरोबर. थांबा ते शेतकऱ्यांना इकडे या.
हे बघा, 6 तारखेला ऐका,
आता कोणत्या प्रकारचा आम्ही हे करत नाही.
नाव काय आहे?
शेतकऱ्यांची तुम्ही मुलाखत घ्या वाटल्यास. आता हे बोलतात कालच, आता इथंच तुम्ही सिद्ध करा.
तुमचं नाव काय?
हरिभाऊ जयराम शिंदे.
तुम्हाला माती टाकली का? तुम्हाला किती तारखेला?
हो, टाकली. 50
50 ब्रास म्हणजे 50 ब्रास टाकली, म्हणजे एकूण आतापर्यंत 200 ब्रास तुम्हाला टाकली. त्याच्यामध्ये आहे का तसा उल्लेख?
आहे ना सर, इथं लिहिलेलं आहे. आता याचा मुद्दा असा ऐका,
इथं किती किती
दाखवा ना तुम्ही, तिथे केलेलं दाखवा.
थांबा, ऐका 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 एक मिनिट.
तुमचं नाव काय?
अरे बाबू,
नाव कुठे आहे?
इथे 140 होतं का?
91
91 पहिल्या दिवशी म्हणजे 51 केलंय का?
51
91 ब्रश टाकलेली माती.
91 टाकली.
91 नाही, 51.
इथं बघा, इथं काय आलंय, दोन्ही मिळून आपण 51 केलंय साहेब.
हा बरोबर.
म्हणजे दररोजचा अपडेट आपल्याला ठेवणं गरजेचं आहे या गोष्टीसाठी.
आपण तुम्ही म्हटलं शनिवारी टाकली ना, शनिवार आणि रविवार.
शनिवार रविवार.
त्यांनी म्हणतात कालच चालू केलंय गावामध्ये, म्हणजे चुकीचे आरोप करतायत ना.
नाही, नक्की कधी चालू केलं?
हा बघा, आम्ही काय तिथं पुढे बघायला जात नाही, पण ऐका ना, तुम्हाला सांगतो, काल चालू झाले, पण याच्या आधी माती बाहेर किती गेली ते त्यांना विचारा तुम्ही.
आताच बोलले कालच चालू केलंय साहेब, इथंच समजेल ना. तुम्ही चुकीची बाईट देताय ना, म्हणजे थोडक्यात.
याच्या आधी तुम्ही ही माती बाहेर किती गेलेली?
दुसरा एक विषय असा आहे की सरपंचांनी सांगितलं की ज्या वेळेस माती द्यायची होती त्यावेळेस गावाला आणि सदस्यांना आणि प्रत्येक नागरिकाला त्यांनी, 2 मिनिटं माझा काय प्रश्न आहे, सरपंचांनी असं सांगितलं की नागरिकांना, स्थानिक जे नागरिक आहेत त्यांना आणि सदस्यांना सर्वांची एकत्रित मिटिंग करून ही माती द्यायची हा विषय झाला होता आणि याच्या संदर्भात मिटिंग घेतली होती.
तुम्हाला सदस्यांनी तुम्हाला हा बोला हा,
कितपत खरं आहे?
कितपत केलं तुम्हाला सदस्यांनी सांगितलं तर आम्हाला अविश्वासात घेऊन तुम्ही
आपण तुम्ही होते का त्या मीटिंग मध्ये? मीटिंग बोलवली होती हे तुम्हाला कळलं होतं का? किंवा मीटिंग बोलवली होती हे सत्यता आहे का?
इथं तेव्हा ते वकील आहेत नाही का चव्हाण साहेब, चव्हाण साहेब त्यावेळी तिथं आल्यावरती
ते सदस्य म्हणले का?
हे बोलतील ना सदस्य उपसरपंच,
तेव्हा आम्हाला असं सांगितलं गेलं का एका दिवसाला 20च ब्रश माती म्हणजे 20च ट्रॉली आम्ही एका गावाला देणार.
मीटिंगला होते बरं का हे पण तेव्हा.
ऐका ना, मी होतो मिटिंगला, तर मग नंतर मी निघून गेलो. 20 ब्रश म्हणले होते आपल्याला शेतकऱ्याला 20 ब्रश दिवसाला वायाला परवडणार नाही. 20च ब्रश माती नाही एखाद्या शेतकऱ्याचं वावर पण होत नाही.
कोण म्हणलं? नाही नाही, कोण म्हणलं विश्वास नाही?
ते चव्हाण साहेब आले होते ना, सरपंच
साहेब एक मिनिट माझं
थांबा, एक एक
होते.
ऐका ऐका ऐका, तुम्ही प्रत्येक प्रश्नाची उत्तरं घ्या.
प्रश्नाचं उत्तर देऊ.
विषय असा झाला, आपल्याकडे 4 गाव आहेत, ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळे समजा एखादी मशिनरी चालवायची, जर उच्छिलवाले समजा दिवसाला आपण 80 ब्रश म्हणजे 80 ट्रॅक्टर भरून द्यायचे आपल्याला. तुम्ही जर उच्छिलचेच सगळे गेले 80 जण तिथं, म्हणजे थोडक्यात 80, तर शिवलीला कालदरला म्हणजे म्हणजे अन्याय होईल.
म्हणजे त्या क्षेत्रामध्ये अन्याय होईल असं तुमचं.
मग आपण काय केलं की प्रत्येक दिवशी प्रत्येक गावाला 20-20 दिले तर म्हणजे सगळ्यांचं वादविवाद होणार नाही. म्हणजे
लोकांपर्यंत काय गेलं, लोकांपर्यंत असं गेलं की तुम्ही फक्त 20च ब्रास देणार आहे.
नाही, हे सगळं बोललेलं आहे साहेब, फक्त यांनी अपप्रचार केला.
एक दिवसाला
कसं केला
अपप्रचार कसा केला? आता इथं आज जे सांगितलं गेलं तेच आम्ही सांगणार ना, आम्ही अपप्रचार कसा करू? आम्हाला जे सांगितलं गेलं का इथं 20च ब्रश माती तुम्हाला एका दिवसाला दिली जाईल.
साहेब? माझं खोटं वाटत असेल तर तुम्हाला ग्रामपंचायत उपसरपंच आहेत, सदस्य आहेत, आणि
मग आम्ही तिथं आहेत ना सदस्य आहेत, ते सदस्य सांगतील तुम्हाला, सरपंच हो उपसरपंच काय बोलले, 20 ब्रश देणार का नाही तुम्ही एवढं सांगा फक्त.
ते कसे दिले ते पण सांगा तुम्ही.
एक रुपये ऐकून घ्या, विरोधाला विरोध म्हणजे नाही. आपलं काय ठरलं होतं, 28 तारखेला मिटिंग होती, मंथली मिटिंग. त्या मंथलीमध्ये काय ठरलं होतं, चालले होते आपण डिस्कस, बाबा ही माती मिळणार आहे, शेतकऱ्यांपर्यंत मिळणार आहे, मग ती कशी मिळणार आहे, कशी मिळणार आहे फुकट. आता काही शेतकऱ्याचा गैरसमज होता, माझ्या शेतापर्यंत ती माती फुकट मिळणार आहे. पण ज्यावेळेस त्या फुकट मिळणार आहे काय म्हणले, त्याच्यावरून शेतकऱ्याला पैसे पण मिळणार आहे आपल्याला नक्की. तोपर्यंत आमच्यापर्यंत GR पोहोचलेला होता. मग मी सरपंचाला काय बोललो, पिंगट साहेब आहेत ते एज्युकेशन डिपार्टमेंटचे आणि एक हे पेपर तयार केले ॲडव्होकेट सचिन यांनी, त्यांना या घेऊन इथं बोलवा आणि आपली मिटिंग लावा, शेमदेला बोलवा. तर सचिनला फोन केला त्यांनी, सचिन चव्हाण म्हणला की बोलले मला आज काही वेळ नाही. मग त्यांनी एक तारीख दिली, एक तारीखला मग तुम्ही विशेष ग्रामसभा लावा. आम्ही ग्रामसभा आता झाली की परत त्या पण लावू शकत नव्हतो. सर्व सदस्यांना कॉल केला आणि जे इच्छुक लोक होते माती नेण्यासाठी त्यांना पण या ठिकाणी बोलवलं होतं. आणि मग सचिन आल्याच्या नंतर ते पिंगट साहेब आले तर त्यांनी व्यवस्थित आम्हाला संपूर्ण शेतकऱ्यांची माहिती सांगा. त्यांनी घनमीटर, एका घनमीटरमध्ये 3 गुणिले 3 त्याचे तुम्हाला 21 रुपये मिळतील म्हणजे भरून देण्यासाठी, आणि एका ट्रॉलीच्या पाठीमागं 35 रुपये असे मिळून टोटल एक ट्रॉली जर आपल्या शेताला नेऊन टाकली तर 86 रुपये कुठून मिळणार आहेत. जे ग्रामपंचायतीवर होणार आहेत पैसे पैसे त्याच्यातून होणार आहे. मग ही माती माझ्या शेतापर्यंत येण्यासाठी फुकट कशी मिळणार आहे, 87 रुपयामध्ये कोण नेऊन टाकणार आहे? ते बरंचसं डिस्कस झालं. मग बरेचसं डिस्कस झाल्याच्या नंतर काय त्याच्यातून संपर्क सुवर्णमध्ये काढला जाईल, मग कामं सुरू होते. मग कधी चालू करायची? तर माझ्या कालदरी, मी कालदरी गावचा आहे.
म्हणजे ग्राम आमची ती संधी कालदरी, ते कालदरी गावचं आहे. तर माझ्याकडे 19 लोकांच्या ते दिले, 19 लोकांनी फक्त कागदावरती नावं दिली, त्यांनी मागणी केली पाहिजे ना. ज्यावेळेस तिथं प्रॉब्लेम पुणे 2-3 जेसीबी आहे, ती संपूर्ण यंत्रणा जर कोणीच मागायला नाही आली तर ती उभी ठेवायची का? पूर्ण दिवसासाठी त्याचा खर्च किती आहे, त्याचं भाडं किती आहे, एका दिवसाला किती त्याला इन्कम आहे प्रॉब्लेम मशीनला जेसीबीला. आणि मग आता बुवा आपण ठरवायचं, समजा मागणी जर झाली जास्त लोकांची तर आपल्या आता त्याच्यामध्ये आंबोली पण होती, शिवली होती, चालली तुका होती, पण लाभ क्षेत्र त्या लोकांच्या जमिनी आंबोलीच्या लोकांना आहेत. मग प्रायोगिक तत्वावरती आपण काय करू, पहिली प्रायोरिटी आपण लाभ क्षेत्राच्या लोकांना द्यायची. त्याच्यामध्ये मग समजा एकाच गावात जर सगळे लोक ट्रॅक्टर घेऊन आले कशी यायची, तर मग 20 ट्रॅक्टर भरून द्यायचे एका दिवसाला, म्हणजे 80 ट्रॅक्टर भरून द्यायचे एका दिवसाला. त्यासाठी स्पेशल जेसीबी वाचून तुला खूप पैसे घ्यायचे नाही किंवा काय नाही, त्यांनी आपलं वाहन घेऊन येणं, त्यांनी घेऊन जावं, अशा पद्धतीने ठरलं होतं. तर त्याच्यामध्ये आतापर्यंत कोणी मागणीच केली नाही. मागणी फक्त नाव आहे, तर नाव आता माझं सुद्धा नाव आहे त्याच्यामध्ये, परंतु रस्त्याची काय अडचणी, त्या अडचणी काय आज मागणी केली उद्या ती म्हणजे आणून टाकू का किंवा आमच्या गावात नाही.
वेगवेगळ्या क्षेत्राच्या अडचणी असतात.
हा मग शेतात माती न्यायची म्हणजे इथून माझ्याजवळ कालदरी 1 किलोमीटर येईल, कालदरीच्या शिवून मला खाली 1 किलो 2 किलोमीटर माती न्यायची, मला रस्ता करणं गरजेचं, माझ्यावर उभं जवळ आम्ही 7 त्याच्यासाठी आम्हाला 10-15 हजार खर्च आहे. आता माझ्याकडे समजा पैसे त्यांच्याकडे नसतील, त्यांच्या असतील दोघे दोघे नाही, त्या पैसे कुणी भरायचे रस्ता करायला? रस्ता करायला एक दिवस दुकानात तर पैसे द्यायला नाही आम्हाला, आमच्या शेतातून पैसे रस्ता करावा लागणार नाही ना. मग त्या सर्वांचा समेट बसेल, सर्वांकडे पैसे येतील, त्यावेळेस रस्ता होईल, त्यावेळेस आम्ही 2 महिने बाकी आहेत ना अजून. त्यावेळेस आम्ही फक्त नाव देऊ, त्यावेळेस माती आम्ही नेणार नाही.
ऐका ना, माझं म्हणणं एवढंच आहे, पहिले आमच्या गावाला प्राधान्य द्यावं, मग बाहेरच्या गावाला प्राधान्य द्यावं.
ते लोक एकच नाही, 27
असं नसतं ते लाभक्षेत्रामध्ये माती द्यावी लागती असं नसतं.
आपण बाहेर गाड्या जातात ना, गाड्या बाहेर जातात सगळ्या.
नाही 27 लोकांची मागणी आहे, फक्त 3 ते 4 लोक आले न्यायला,
ऐका ऐका
ते आम्ही काय बघितलं नाही कुठे जातात,
ऐका
त्याच्यामुळे उभ्या करायला गेला तो कधी
पण बाहेर इथनं बाहेर जातात. आमच्या CCTV वर किती गाड्या गेल्या काय सगळे.
साहेब, ऐका ऐका, हा बघा सर, हा बघा साहेब ऐका, हे 27 जणांची हे मागणी कुठली उच्छील शिवली कालदर म्हणजे थोडक्यात, तर त्याच्यातले फक्त 3च जणांनी इथून म्हणजे
पण कसं आहे, ते लाभक्षेत्रात जे गाव आहेत ना, तर सगळ्यांना माती द्यावी लागते.
अडचण आहे रस्त्याची अडचण आहे.
म्हणजे 3च जणांनी हे केलंय.
रस्त्याची अडचण आहे, बाकी काय नाही.
मग जर 3च जणांनी घेतलं तर ते काम तसंच थांबून ठेवायचं का लाभ क्षेत्रामध्ये? आता समजा त्याच्या व्यतिरिक्त आपण काय केलं होतं की लोकांची मागणी अजून यावी म्हणून विशेष ग्रामसभा लावली होती, कुणाला पाहिजे म्हणून.
आज किती अर्ज आले?
फक्त नावच ते सुटले साहेब. मी आता त्यांना अजूनही पण त्यांना हे करतोय, आवाहन करतोय, ज्याला कुणाला पाहिजे असेल,
जुन्नर तालुक्यात काही लाभ
लाभक्षेत्रात
ज्या लाभ क्षेत्रामध्ये ज्याला कुणाला पाहिजे.
ते गावांची नाव सांगा ना तुम्ही, कोणती कोणती गावं आहे याच्यात?
त्या बिहारमध्ये असं काय नाही, महाराष्ट्र मध्ये नाही का जिल्हा नाही का तालुका नाही का शेतकरी द्यायचं, तर तुम्ही महाराष्ट्रात
साहेब तालुका म्हणलं नाही का जिल्हा नाही, शेतकऱ्यांना द्यायचे असं फक्त, म्हणजे तुम्ही ज्याला परवडेल तो घेऊन जाणार आहे.
कुठं पण देऊ
आजीला वाच पडतो तुम्ही.
आता विषय याच्यात असं झालं सर की ट्रॅक्टरला काहीतरी स्थानिक 700 रुपये भाडं आहे असं सगळे म्हणत होते, म्हणजे यांनी सगळ्यांनी सांगितलं 700 रुपये भाडं आहे. तर 5 ब्रासची गाडी असते त्याच्यामध्ये 3500 रुपये जाणार आहेत. त्याच्यामध्ये उपसरपंच असतील, सदस्य असतील, यांनी असाच तोडगा काढला की कुठंतरी जर त्यांनीच आपल्याला गाडी दिली.
तर 2200 रुपयामध्ये म्हणजे थोडक्यात 3500 रुपये जाणार आहेत तिथं. तिथं 2200 रुपयामध्ये तुम्ही ते करा आणि ते तुम्हाला नसेल लागत तर तुम्ही तुमच्या पद्धतीने ट्रॅक्टर आणा आणि तुम्हाला फुकट भरून दिलं जाईल.
तुम्ही जे म्हणत आहात की शेतकऱ्यांनाच माती दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांनाच दिली पाहिजे, ही माती दिली जाते ती शेतकऱ्यांना दिली जाते.
साहेब आमच्याकडे नोंद आहे ना त्यासाठी. आणि याचं हे पैसे का अजून आलेले नाहीत आपल्याकडं. जेव्हा प्रत्येक दिवसाचं हे नसतं, कारण का जेव्हा ज्या ज्या मागणी अर्ज आले ज्या शेतकऱ्यापर्यंत ती माती पोचली जाणार आहे त्यासाठी व्हेरिफिकेशनचे साहेब स्वतः तिथं जाऊन पंचनामा, त्यामध्ये ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, नाही तर कोणतरी एखादा प्रशासकीय अधिकारी तो जाऊन तिथं मागणी करणार आहे, त्याची MB बनली जाणार आहे साहेब. आणि नंतर ना मग ते पैसे वर्ग केले जाणार आहेत शेतकऱ्याच्या अकाउंटला.
सरपंच, ग्रामपंचायत होती पेसामध्ये गौण खनिज उत्खनन करणे किंवा त्याची विक्री करण्यास परवानगी नाही. त्यासाठी आमचा प्राधान्यक्रम पहिला लोकलला द्या, लोकल शेतकऱ्यांना द्या, ते ह्या ग्रुप ग्रामपंचायत किंवा पेसा कायद्याअंतर्गत मोडणाऱ्या गावांना, नंतर बाहेर द्या. एवढाच विषय आहे आमचा. काय होतंय ऐका जरा, विषय काय आहे, तुम्ही जे अर्ज तुम्ही वाचून दाखवले स्वप्नील चव्हाण किंवा भाऊ देवडे, काय तो दोन अर्ज आम्ही हा आहे ते अर्ज आहे, तुम्ही पाहिले, तुम्ही सांगितले तेव्हा.
आहेत ना म्हणजे
तर आमचं काय म्हणणं आहे, पहिले लोकांना प्राधान्य द्या, लोकल लोकांना पेसा अंतर्गत ग्रामपंचायत म्हणलंय किंवा पेसा अंतर्गत असणाऱ्या गावांमध्ये पहिले त्यांना प्राधान्य, त्यांना स्पेसिफिक नोटिफाय करा, त्यांना एवढ्या एवढ्या कालावधी द्या, त्यांना सूचना करा किंवा डिस्प्ले करा सूचना, आणि त्याच्यानंतर उर्वरित साठा सचिन आपला स्वप्नील चव्हाण किंवा देवडे आम्हाला काही ऑब्जेक्शन नाही, पण पेसा अंतर्गत असणाऱ्या गावामध्ये माती उत्खनन आणि माती वाहतूक करण्यास सबसे ग्रामपंचायती पैसे पेसा ग्रामपंचायती परवानगी घ्यावी त्यांनी, आणि नंतर काय असेल ती कारवाई करा.
शेतकऱ्यांनी ते पुढे आलं पाहिजे ना, ग्रामपंचायत काय यायला पाहिजे.
नाही, शेतकरी पुढे आहेत पण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलंच नाही. आता मी सुद्धा मॅडमला त्या दिवशी फोन केला होता, मॅडम काय बोलल्या का पहिलं ते अवनी ऍपला अपडेट करावं लागतं नाही का, ऍक्च्युली मला माहित नव्हतं.
सरपंचाचं म्हणणं असं आलं, आता असं आलं की तुम्ही नाव द्या आणि तुम्हाला ते लोकांनी रोखलं तर मी आहे ना तिथे.
हा, मग मी तेच सांगतोय सरपंचाला, तेच सांगतोय सरपंचाला, आम्ही विरोध नाही करत, म्हणजे आम्ही म्हणलो ना त्यांना देऊ नका असं त्यांनी डायरेक्ट बोललो नाही, फक्त प्राधान्य पहिलं पेसा अंतर्गत ग्रामपंचायतीमध्ये असलेल्या कार्यक्षेत्र त्यांना द्या.
किती लोक याच्यामध्ये तुमच्या गावात पहा किती येतात त्यांना सांगा किंवा
साहेब ऐक
हो सर, हो सर, आहेत नाव,
लोकांनी एवढा सहभाग घेतला पाहिजे
एक
27 नाव आहेत.
ना.
हा, ऐका ना सरपंच, ऐका
माझं ऐका ऐका, माझा एकच महत्वाचा मुद्दा आहे. जसं पोटे सर काय म्हणले की स्थानिकांना पहिलं प्राधान्य देणं गरजेचं आहे साहेब.
बरोबर.
तुमच्या मताशी मी 100% नाही 1001% सहमत आहे. त्याची अशी कारणे सर, 28 तारखेपासून आपण सदस्यांना सांगितलं होतं का प्रत्येक गावामध्ये सांगा, मीटिंगमध्ये विषय झालेला आहे. त्यानंतर 1 तारखेला 1/4/2025 रोजी इथं परत आपण मीटिंग लावली. त्या मीटिंगमध्ये
तुमचे ते सदस्य म्हटले सरपंच काय देखील येत नाही, जसं
तेच म्हणले आम्हाला
कोण
कोठे सांगतात ते सदस्य.
काहीच नाही.
मला
ऐका ऐका जरा
तुमचे सदस्यच म्हणत होते.
मला लिगली डॉक्युमेंट कोणी सांगितलं होतं गावात अरे लिगली आमच्याकडे सुद्धा नव्हतं तेव्हा.
साहेब, ऐका ना, थांबा थांबा एक मिनिट.
ठीक आहे. बोलू.
त्यांचं म्हणणं मी सांगतो. 28 तारखेला जी मीटिंग झाली त्या मीटिंग मधनं इथं कॉल केला, 1 तारखेला मीटिंग लावली आपण परत. त्या मीटिंगमध्ये व्हेरिफिकेशनचे साहेब पिंगटराव साहेब, वकील साहेब ते आले आणि त्यांनी ते पूर्ण वाचून दाखवला. पण तुम्हाला मी काय म्हणलो, तांत्रिक अडचणी असल्यामुळे ते बोलले का तुम्हाला GR, तर त्यांनी ते मला फोन केल्यावरती मी त्यांना म्हणलं तू कुठे आहे, तू जुन्नरमध्ये थांब, मी तुला ते दाखवतो सगळं, माझ्याकडे नसल्यामुळे तेव्हा ते घेतलं. नाहीतर त्यांना समोर विचारा, म्हणजे असं काही नाही.
मॅडम, समजा सदस्यांनी तुमच्याकडे माहिती मागितली तर तुम्हाला द्यायला काय हरकत आहे ना?
नाही त्यांना कुठं ते साहेब एक मला सांगा,
तेव्हा ते माहितीच आम्हाला नव्हती माहिती.
अहो माहिती तर आली होती.
थांबा थांबा.
ऐका ऐका, 28 तारखेला आपण सर्वांना सांगितलंय, 1 तारखेला सगळे म्हणले चालू करा काम, चालू करा.
हा.
तेव्हापासून जर अर्जच फक्त तुम्ही नावं देतात, जर नेत नसाल तर काम तसंच थांबून ठेवायचं का? जर कोणी नेत नाही त्याच्यासाठी परत मी विशेष, आपण लोकनियुक्त सरपंच असल्यामुळं प्रत्येक महिन्याला ग्रामसभा विशेष बोलवता येते, हा अधिकार आहे सरपंचाचा.
आज ते काम चालू आहे.
तर मी ती काय फक्त स्पेशली का लावली का प्रत्येकापर्यंत पोहोचावी की त्यांनी कमीत कमी परत नको मला म्हणायला की आम्हाला माहित नाही. हे आपण 28 तारखेला सांगून 1 तारखेला सांगून सुद्धा तीनच ग्रामस्थ घेऊन जातात. मग बाहेरचे जर अर्ज आले तर त्याला द्यायला नकोत का साहेब?
नाही, बाहेरच्या अर्जांवर आमचं ऑब्जेक्शन नाही.
म्हणजे तुम्ही अजूनही लोकांमध्ये जनजागृती करा, तुमचे कर्मचारी पाठवा, कुठे ठिकाणी नोटीस लावा किंवा दवंडी द्या. म्हणजे ज्या
हो सर.
ग्रामपंचायत
पद्धतीने लोकांपर्यंत जाता येईल त्या पद्धतीने लोकांपर्यंत जा आणि ही माहिती आहे पण जाऊ द्या.
हा, ऐक, बाहेरच्या
इथं जरा ग्रामसभा हे करा.
इथं जे
लोकांना ज्यावेळेस माती द्यायची आहे ना, ते माती देण्याची किंवा त्यांना पुरवण्याची माती जबाबदारी सरपंच तुम्ही ज्या वेळेस लोकल पेसा ग्रामपंचायत असणाऱ्या गावांची पूर्ण होईल किंवा 27 जणांनी नावं दिले, ते 27 जणांना ते 8 दिवसाचा त्यांना स्पेसिफिक कालावधी द्या त्यांना
अजून जरा कोण हा.
ऐका ना, धरमदरी ऐका एक मिनिट, हे जरी धरमदरी तुमच्या गावात असं उचल झालं, ज्या क्षेत्राच्या जमिनी गेल्या किंवा जे लाभू क्षेत्र आहे ते सगळेच पात्र ठरतात याला.
8 दिवसात. हा नाही सर, सगळं लाभ क्षेत्र पात्र नाही सर, इथं ग्रुप ग्रामपंचायत पात्र ठरते.
त्यांनी सांगितलं,
GR मध्ये असा उल्लेख कुठंच नाही साहेब.
हा, नाही नाही, पैसा कायदा लागू आहे ना सर इथं,
त्यांनी सांगितलं
मी काय म्हणलो, ज्या अर्थी
त्या अर्थ नाही केला आम्हाला, पैसा कायद्याचं घेणे, पैसा कायदा लागू आहे त्यामुळे लाभ क्षेत्र पहिलं ग्रुप ग्रामपंचायत होती.
लाभक क्षेत्र आहे की काय तुम्ही सांगा जरा.
लाभ क्षेत्र
लाभक क्षेत्रात देता येते की फक्त गावात?
लाभ क्षेत्रात देता येते साहेब, असं जे आर आहे.
काय म्हणतो मग लाभ क्षेत्र बरोबर आहे,
काय म्हणजे काय शासनाचं तुमचं काय पत्र आहे का?
हा ठीक आहे ना,
शासनाचं काही पत्र आहे का? नाही, वाचून दाखवा ना कुठे प्लॉट येतो.
त्याच्यात तसं नाही.
नाही तसं तसं स्पेसिफिक नाही.
त्याच्यात तसं नाही, त्याच्यात असं का स्थानिकांना दे असं नाही. लाभ क्षेत्रामध्ये म्हणजे थोडक्यात तुम्ही कुठे पण घेऊन जाऊ शकता.
लाभ क्षेत्र
जर तुम्ही म्हणले फक्त उच्छिलमध्ये आणि शिवली काल्लरमध्ये तर त्याचा गाळ उपसा होणार नाही.
ज्या शेतकऱ्याला हवं तो घेऊन जाईल.
ज्या शेतकऱ्याला पाहिजे त्यांनी.
त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा प्रायोरिटी जी आहे ती गाववाल्यांना द्या.
साहेब, आम्ही गावाचीच घेतलेली ना अगोदर, पण जर गाव येऊन घेऊन जात नसेल तर त्याला काय करणार आपण?
नाही नाही सर, ऐका ना,
समजा बाहेर लांब एखाद्या माल त्याला ते भाडं तेवढं.
ऐका ना सर,
नाही, स्थानिकांना ठरवलंय.
ऐका, स्थानिकांना का म्हणतोय, स्थानिकांनी आज नाव दिली सर, आज 27 नाव आहेत. ऐका सरपंच, सर माझं बोलणं.
नाही ना, स्थानिकांनी नाही, ही नावे 1 तारखेला दिलेली आहेत.
हा, एक त्यांना स्पेसिफिक टाइम द्या ना सर, ग्रामपंचायतीने स्पेसिफिक टाइम द्या.
8 दिवस झाले साहेब.
तुम्हाला 8 दिवसाचा कालावधी आहे, त्या 8 दिवसामध्ये तुम्ही नाही नेली तर आम्ही बाहेर विक्री करू.
कोटे साहेब,
स्पेसिफिक आहे
आणि मी त्यांना सांगितलं ना आता
थांबा थांबा,
कसं काय टायमिंग दे, कसा टायमिंग द्यायचा?
की सर तुम्ही ऐका, ठीक आहे, त्यांचं
जर मला वैयक्तिक
कसं काय टायमिंग ॲप्लिकेशन आले तर पेसा ग्रामपंचायत आहे का?
सरपंच
अरे तू ऐक ना, अरे आता वैयक्तिक मला न्यायचा आहे का?
पेसा ग्रामपंचायत आहे सरपंच, आदिवासींचे स्वशासन कायदा इथं, स्वशासन कायदा चालतो इथं, पेसा ग्रामपंचायत आहे, संबंध
तर मला रस्त्याला मी मग अडचण काय सांगली, मी
पोपट थांबा
नाही काही.
अडचण काय सांगली, आर्थिक परिस्थिती असेल,
पेसा ग्रामपंचायत स्वशासन कायदा आदिवासींचा इथं लागू
आर्थिक परिस्थिती सर्वांची नसते, तर पैसे लागले, रस्ता कसा करणार?
नाही सरपंच. आमचा आम्ही स्पेसिफिक टाइम मागतोय शेतकऱ्यांसाठी.
रस्ता झाला तर देतो ना.
नाही, आम्ही शेतकऱ्यांसाठी स्पेसिफिक टाइमच मागतोय, आम्ही म्हणलो नाही येऊ नका.
साहेब, पोपट आहे साहेब. हे म्हणत होते की आठ आठ आठ
पेसा ग्रुप, ऐका सरपंच, माझी बात पूर्ण होत्या.
हो, त्यांचा जो मुद्दा आहे ना तो रस्ता आहे.
दिवस, हा ऐका ऐका, 8 दिवसांचा ते म्हणत होते कालावधी द्या आम्हाला, बरोबर आहे.
हा
आपण ही 28 तारखेपासून ही नावं घेतलेली आहेत. 28 1 तारखेला तुमच्याकडे आपल्या उपसरपंचाकडे ही नावे आलती. जर त्या गोष्टीचा त्यांना मी स्वतः पण म्हणलो तुमचं पण नाव आहे, तुम्ही कधी हे करताय? ते मला म्हणले का माझा रस्ताच तयार नाही अजून, रस्ताच चालू नाही, त्याला काय करणार आपण?
आणि रस्ता चालायचं तुम्ही आपण सांगली काही लोक पैसे काय काय एक एक कोटी आपल्याला
ठीक आहे, पुन्हा साहेब ऐका ना, नावं दिली एकतर माती देत नाही असं काय आहे का?
नाही सर, काय रस्त्याचा ऑप्शन आहे, काय शेतकऱ्यांचा पैसे नाही, आम्हाला मान्य आहे. पण ऍक्च्युली काय झाले आता बाहेरच मध्ये खूप प्रमाणात चालले आणि इथं पेसा कायदा लागू आहे. पेसा कायदा हा
ठीक आहे ना, तुमचं म्हणणं जे आहे ना की स्थानिक शेतकऱ्यांना प्राधान्य द्यावे.
हो
इथला असा एखादा शेतकरी आहे का जो गेल्या गाडी घेऊन पण त्याला माती दिली नाही?
नाही, असा शेतकरी नाहीच आहे ना सर, कारण काही शेतकरी दोनच शेतकरी तिथपर्यंत पोहोचले, 2 ते 4 शेतकरी. कारण मला पण मातीची गरज आहे. मी पण मॅडमला काल फोन केला होता, परवा दिवशी फोन केला होता मी. कारण ऍक्च्युली मी म्हणतोय सरपंचाने विशिष्ट कालावधी ग्रुप ग्रामपंचायत गावाला द्यावा, हा त्याच्यानंतर असेल त्याला माती द्यावं, कारण आता जरी माती उपसली तरी पाणी साठा होणार आहे, पाणी साठा होऊन हे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे जे आता माती घेण्यासाठी इच्छुक आहेत.
पाण्याचा प्रश्न पहिला.
फायदा आमचा आम्हालाच आहे.
म्हणजे माती उपसा झाला पाहिजे जेणेकरून पाणी साठा वाढेल.
हो,
तुमचे तीन पिकं झाली, चार पिकं.
हा, जिथे 3 पिकं निघाले किंवा एक रोटेशन खाली होते त्यात 2 रोटेशन होऊ शकतात, फायदा आमचाच आहे. पण स्पेसिफिक लोकल लोकांना प्राधान्य द्यावा, लोकल शेतकऱ्यांना प्राधान्य द्यावा, नंतर काय ते कारवाई.
ठीक आहे, आपण सरपंचांना विचारू.
साहेब, हे काम चाललेलं आहे, हे लिगली चाललेलं आहे, कायद्याच्या शासनाच्या जी नुसार चाललेलं आहे.
नाही नाही, ऐका ना, सरळ कायदेशीर चाललेला आहे, परंतु त्यांचं जे म्हणणं आहे त्याला ते देखील महत्वाचं आहे ना.
इथं
स्थानिक शेतकऱ्यांना याबाबत थोडंसं अवधी द्या किंवा त्यांना फोन करा किंवा सुचवणी द्या, नोटीस पाठवा, त्यांची जागृती करा ना त्यांच्या.
त्यांना अवधी द्या.
नक्कीच साहेब, ऐका ना, मी तेच तुम्हाला काय सांगितलेलं आहे की आम्ही यांना सांगतोय का कधी नेणार आहेत. जर आता बघा इथं शेतकरी लाभधारक आहेत, ते स्वतः लाभधारक आहे का, त्यांची रस्त्याची अडचण आहे.
हा, त्यांनी अडचण सांगितली त्यांची.
तुम्ही जर तुमच्यापर्यंत नाही गेलं, तुम्हाला दिलं नाही, तुम्ही तिथे जाऊन जर तुम्हाला फिरून लावलं तर तुम्ही नक्की
हो, परत एकदा करा जनजागृती.
ठीक आहे, पुन्हा एकदा त्यांची जागृती करा ना.
साहेब त्याच्यासाठी जनजागृतीसाठी आज मी खास ग्रामसभा, विशेष ग्रामसभा लावलेली.
तर लोकच आली नाही, लोक म्हणजे अनाथ आहे, काय करणार?
ते यायला नको का लोकांनी?
बरोबर कोण आलं नाही.
हे बघा,
लोकांनी यायला पाहिजे ना.
विशेष विशेष त्याशिवाय म्हणजे हे
ठीक आहे, लोक नाही आली तर तुम्ही लोकांपर्यंत पोहोचा.
झाली का ग्रामपंचायत?
ते कुठे उपस्थित नसतं ना?
म्हणजे आणि ती ग्रामसभा तर झाली का तर लोकच म्हणजे कशी जनजागृती होणार आहे सांगा.
उपस्थित नाही.
जर तुम्ही 4-5 जण 10-20 जण येऊन म्हणत असाल का लोकांना माहित नाही, तर आता हे अजेंडा का खोट आहे का?
तर ऐका, सरपंच काय म्हणतात, जनजागृती आज विशेष ग्रामसभा बोलवली. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना जनजागृती करण्यासाठी आपल्याकडे ग्रामपंचायतीला दोन कर्मचारी आहेत, एक पेसा मोबाईल आहे. तुम्ही हाताहात त्यांना लोकांना निरोप द्यायला सांगा.
त्यांचा मुद्दा राष्ट्र मुद्दा
ऍक्च्युली नोटीस बोर्डावर नोटीस लावलं म्हणजे काय आमंत्रण नाही झालं ना कोणतं.
त्यांना सांगितलं ना आपण त्या सगळ्यामध्ये सांगितलं ना.
तर
ठीक आहे, तुम्ही या मुद्द्यावर
या
माझी तारीख तारीख टाकून आली.
इम्प्लिमेंट करा सरपंच. सरपंच ठीक आहे सरपंच, या मुद्द्यावर तुम्ही
एवढं मी नाही जायचं.
काय झालं ते?
इम्प्लिमेंट करा. त्यांची काय म्हणणं आहे त्या पद्धतीने नोटीस शिकवा ठिकाणी किंवा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवा.
नक्कीच साहेब, इथं फक्त एकच हे झालेलं आहे की ग्रामपंचायतला निधी आलेला आहे आणि ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच बॉडी असून त्यांना असं समज झालेलं आहे की म्हणजे थोडक्यात ग्रामपंचायतच सगळं हे कारभार बघतीये, म्हणजे थोडक्यात पैसे मनमानी चाललंय. तसं काही नाही, हे शासनाचं GR आहे, कायदेशीर काम चालू आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं गैर हे नाही.